श्री महालक्ष्मी व्रताची कथा. श्री लक्ष्म्यै नमः. सौराष्ट्र देशात फार प्राचीन काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो फार विद्वान आणि वेदांत जाणणारा असल्यामुळे शास्त्री पंडितातही त्याची ख्याती होती. प्रजेलाही तो अत्यंत प्रिय असे. त्याच्या राणीचे नाव सुरतचंद्रिका होते. तिला सात मुलगे व श्यामबाला नावाची एक मुलगी होती. राजकुमारी श्यामबाला एके दिवशी घराबाहेरील उपवनात आपल्या बालमैत्रिणींसह क्रीडा करीत असताना राजवाड्यात वेगळाच प्रकार घडून आला. राजाच्या राज्यात लक्ष्मी समृद्धतेने नांदत होतीच, पण तिला खुद्द राजवाड्यात जाऊन धनलक्ष्मी होऊन राहावेसे वाटले. कारण राजवाड्यात राहिल्याने राजा लोक कल्याण तरी करील, पण एखाद्या दरिद्र्याकडे गेले तर तो स्वतःच चैनविलासात दंग होऊन जाईल, इतरांना त्याचा उपयोग होणार नाही, असा तिच्या मनात विचार आला होता. याच विचाराप्रमाणे वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेऊन हातातील काठी टेकीत टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली. तू कोण, कोठे जाणार, असे पहारेकऱ्याने तिला विचारताच मला सुरतचंद्रिका राणीसाहेबांना भेटायचे आहे, असे तिने सांगितले. पहारेकऱ्याने तिला राणीच्या एका दासीच्या स्वाधीन केले आणि तिच्या येण्याचा हेतू सांगितला. तेव्हा त्या दासीने तिला प्रश्न केला, आजीबाई, आपण कोण, राहता कुठे, नवऱ्याचे नाव काय, राणीसाहेबांकडे आपले जाणे कसे होणार? तेव्हा तो सर्व खुलासा करा, म्हणजे मग राणीसाहेबांकडे मी तुमची दाद लावून देईन. लक्ष्मीने उत्तर दिले, मुली, मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमळा आहे. ती ही तुमची सुरतचंद्रिका राणी आहे ना, ती मागील जन्मी ब्रह्मदत्त नावाच्या श्रेष्ठाची पत्नी होती. तो श्रेष्ठी गरीब असल्यामुळे त्या दोघात वारंवार भांडणे व्हायची. असेच एकदा नवऱ्याने तिला फार छळले. त्यामुळे ती घराबाहेर पडली आणि रडत रडत भटकू लागली. नवऱ्याने टाकलेल्या बायकोचे काय हाल होतात हे बायकांनाच माहीत. त्यामुळे मला तिची दया आली. मी तिला जवळ घेतले आणि दुःखाचे कारण ऐकून दारिद्र्य दूर होण्याचा उपाय म्हणून श्री लक्ष्मी व्रताची माहिती मी तिला सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने महा तिने लक्ष्मी व्रत केले आणि व्रताच्या प्रभावाने लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली. नवऱ्याने तिला घरी बोलावले. घरात पैशाचा सुकाळ झाल्यावर नवरा बायकोतील तंटाही मिटला. दोघेही सुखासमाधानाने नांदू लागली. पुढे यथाकाल त्यांना मृत्यू आला आणि लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे गोलोकवास त्यांना प्राप्त झाला.
इतकेच नव्हे तर राजाराणी म्हणून ती दोघेही सुखोपभोग घेत आहेत. थोडा वेळ थांबून ती वृद्ध स्त्री पुढे म्हणाली, अतिश्रीमंत आणि अतिसुखी झाले की मनुष्याला व्रतवैकल्य, देवधर्म यांचा विसर पडतो. त्याचप्रमाणे या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे. हे व्रत ती करीत नाही. तेव्हा तिला हालवनवास भोगावे लागू नयेत म्हणून त्या व्रताची आठवण करून देण्यासाठी मी इथवर आली आहे. वृद्ध स्त्रीच्या या बोलण्याचे दासीला मोठे कौतुक वाटले आणि स्त्री स्वभाव धर्माप्रमाणे उत्सुकताही वाटली. तेव्हा अत्यंत विनयाने ती त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला म्हणाली, आजीबाई, हे लक्ष्मीव्रत केव्हा आणि कसे करावे हे मला सांगाल का? वा, न सांगायला काय झाले? मला त्यात आनंदच आहे. ऐक सांगते, ध्यानात ठेव. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी सकाळी नदी विहिरीवर जाऊन स्नान करावे. पाच झाडांचे पाच डहाळे काढावे. ते भरल्या कळशीत ठेवून ती कळशी घरी आणावी. पाट मांडून रांगोळी काढावी. पाटावर साळी घालून त्यावर ती कळशी ठेवावी. आत पैसा, सुपारी, मोती, पोळे, दुर्वा घालावी. कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकवाची बोटे ओढावी. जवळ समई लावावी. श्री लक्ष्मी नमः म्हणून पूजा करावी. तुपाचा दिवा ओवाळावा. धूप दाखवावा. पुऱ्या लाडवांचा पक्वानांचा नैवेद्य दाखवावा. पिण्यासाठी वाटीतून दूध ठेवावे. विडा द्यावा. पैसा, सुपारी, दक्षिणा ठेवावी. एक दोन फळे ठेवावीत. आणि आई लक्ष्मी, अशीच येत जा. मुला लेकरांना सुखी ठेव. मला सौभाग्य दे. मुलांना औक्ष दे. दानधर्माची वृद्धी दे. तुझी पूजा करून घे. सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे. दूध दुभत्याची लयलाट होऊ दे. गाई गोठा भरून जाऊ दे. माझा नमस्कार तुला पोचू दे. तुझा आशीर्वाद मला मिळू दे. भरली घागर घरात राहू दे. तेला तुपाचा दिवा तुला दिसू दे. माझे बोल तू ऐकावे, तुझे बोल मी मानावे, हीच माझी प्रार्थना. सायंकाळी गायीची पूजा करावी. तिला पुरणवरणाचा नैवेद्य दाखवावा आणि मग आपण जेवावे. व्रतस्थ राहावे. उणे दुणे बोलू नये. रात्री जागर करावा. सकाळी कळशीतील पाणी नदी विहिरीत सोडावे. पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावे आणि घरी येऊन त्या जागी हळदीकुंकू वाहावे. अशा रीतीने मार्गशीर्ष महिन्यात सर्व गुरुवार हे व्रत करावे. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. हे सर्व लक्षात ठेवून व्रत कर, म्हणजे तुझे कल्याण होईल. हे व्रत तुला कुणी भक्तीने विचारले तर सांग, अभक्तीने विचारले तर सांगू नको. दासीने हे सर्व मन लावून श्रद्धेने ऐकून घेतले. नंतर ती त्या वृद्ध स्त्रीस नम्रतेने म्हणाली, आजीबाई, आप तुम्हाला इथे बराच वेळ थांबवले, राग मानू नका. आत जाऊन राणीसाहेबांना तुम्ही आल्याचे सांगते. नंतर तिने राणीजवळ जाऊन वृद्ध ब्राह्मण स्त्री भेटायला आल्याचे सांगितले. राणी सुरतचंद्रिकेला आपल्या वैभवाचा मोठा गर्व झाला होता. ती आपल्याच तोऱ्यात वावरत असे. दासीने सांगितलेला निरोप ऐकून ती फारच भडकली आणि एकदम त्या वृद्ध स्त्रीजवळ येऊन म्हणाली, काय गं थेरडे, तू कशाला आलीस इथे? कुणी सोडली इथवर? चल चालती हो इथून. लक्ष्मी म्हणाली, का गं इतकी उद्दाम झालीस इतकी उद्दाम झालीस होय? राजवैभवाचा तुला गर्व झाला आहे. तू जा म्हणण्याआधीच मी निघाले. तू माझी आज लक्ष्मीच्या वारी अशी अवहेलना केलीस, याचे फळ तुला लवकरच मिळेल. ही निघाले मी. बोलता बोलता ती राणी फणकाऱ्याने चालूही लागली. उपवनात सखीजनांसह क्रीडा करण्यासाठी गेलेली राजकुमारी श्यामबाला याच याच वेळी परत येत होती. तिला काठी टेकीत चाललेली ती वृद्ध ब्राह्मणी दिसली. तिने तिच्याजवळ जाऊन अगत्याने तिची चौकशी केली तेव्हा लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली व लक्ष्मीव्रतही सांगण्यास विसरली नाही. कारण श्यामबालेनेही तिथे राहू नये असेच तिला वाटत होते. लक्ष्मीचे सर्व बोलणे शांतपणे अत्यंत भक्तीने श्यामबालेने ऐकून घेतले. आईला काही न बोलता तिने त्याच दिवशी आपल्या सखीजनांच्या मदतीने व्रत करण्यास आरंभ केला. मार्ग मार्गशीर्षातील तो पहिलाच गुरुवार होता. लक्ष्मीच्या प्रसन्नतेने तीनच आठवड्यात तिला या व्रताचा प्रत्यय आला. चंद्रगिरी राज्यातील चंद्र राजपुत्र चंद्रशेखर याच्याशी श्यामबालेचा मोठ्या थाटामाटात विवाह संपन्न झाला आणि आई वडिलांचा निरोप घेऊन ती सासरी निघून गेली. अशा श्रीमंतीचा गर्व झालेल्या राणीजवळ म्हणजे आईजवळ राहणे तिला अवघड झाले होते. तशातच मनासारखा पती मिळाल्यामुळे चंद्रगिरी राज्यात ती कायमची राहायला लागली. इकडे भद्रश्रवा राजा अस्वस्थ झाला. राणीच्या आडमुठ्या आणि बेपर्वाईच्या वर्तनामुळे नोकरचाकर बिघडले. गृहलक्ष्मी निघून गेल्यामुळे अवदसेचे साम्राज्य घरात सुरू झाले. पुढे काय करावे ते राजाला सुचेना. प्रचे प्रजेतील एकोपा नाहीसा झाला. सैन्यात बंडाळी माजली. शत्रूंनी आक्रमण करून राजवाडा घेरला. राज्य गेले, वैभव गेले, आसरा नाहीसा झाला. चोहोबाजूंनी संकटात सापडलेली राणी आपल्या मुलीच्या श्यामबालेच्या आश्रयाला आली. मार्गशीर्ष महिन्यातील तो चौथा गुरुवार होता. श्यामबाला लक्ष्मीव्रताच्या गडबडीत होती. पूजा आटपून प्रार्थना चालली होती. राणीने ते पाहिले आणि तिला त्या व्रताची आठवण झाली. आपले काय चुकले हे तिला कळून आले. तिने लक्ष्मीची क्षमा मागितली, कळवळ्याने प्रार्थना केली व व्रत केले आणि मुलीला तिने झालेली सर्व हकीकत सांगितली. श्यामबालेला राजा राणीची कीव आली. तिने आपल्या नवऱ्याला, सासू सासऱ्याला सांगून वडिलांचे राज्य वडिलांना परत मिळवून दिले आणि आई वडिलांना व तिच्या भावांना राजवाड्यात पोहोचवले. राणीने अत्यंत भक्तीने लक्ष्मीव्रताला सुरुवात केली. लक्ष्मीव्रताच्या लक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली व पूर्वीप्रमाणे राज्यपाट सुरू झाला. ही कथा ऐकणाऱ्यांना, वाचणाऱ्यांना आणि व्रत करणाऱ्यांना सुख, समाधान आणि वैभव मिळेल. पण वैभव मिळाल्यानंतर उतू नये, मातू नये, आपला रीतिरिवाज सोडू नये, गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये, दयाधर्म विसरू नये. म्हणजे राजाराणी जशी सुखी झाली तसेच तुम्ही आम्ही सर्व सुखी होऊ. श्री लक्ष्मी नमः. आरती करूया लगेच, लगेच आरती करूया करूया.
हे घेतोस? घेतोस तू?
हो, ये तू.
हे ओपन कर कापूर. मंगलमूर्ती मोरया. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न भवले काही. साही विवाडत विवाहात पडता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजलाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद्मकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. शंकर महाराजांचं मी वाचून घेते हा तोपर्यंत.
गुरुर्ब्रह्मा गुरु गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु धनकवडी निवासी शंकर बाबा महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. जय शिवशंकर शुभंकरा, श्री दत्ताच्या अवतारा, भवभयहारक हरिहरा, विनम्र वंदन स्वीकारा. वाघांच्या सहवासात बाळ प्रकटले रानात, चिमणाजीला दृष्टांत देऊन स्वगृही आलात. असंख्य केल्या कृष्णलीला अंतापूरच्या गावाला, जो तो धावे बघण्याला छकुल्या शंकर जालीला. हिमनग शिखरावर फिरले, विश्वामधुनी संचारले, अक्कलकोटी श्री आले, विनम्र गुरुचरणी झाले. शुभ्रायांच्या मठातून कीर्तन करती जनार्दन, दत्तरूप त्या दाखवून प्रकट झाले जनातून. ते ते रंगता ते भजनी, प्रत्येकास दिसे नयनी, जिकडे तिकडे भक्तगणी शंकर रूपे ये दिसुनी. मेहेंदळेच्या वाड्यात उत्सव शिवरात्री करीत, वर्ण पालटे शरीरात शिवशंभू समश्री दिसत. श्रीपाद वल्लभ दिसती कुणा, कुणा पंढरीचा राणा, कुणा भवानी कृष्ण कुणा, दर्शन देती भक्तांना. जरी पुण्यातून नच जाती, असंख्य पत्रे तरी येती, हजार उत्सवाला असती, अनेक गावी श्री दिसती. अलखवदता मुखातून पिंड निघाली भूमीतून, पाथर्डीस हे शिवस्थान, भोवती नाथांचे ठाण. नाथ समाधी मढीतली, तेथील शांत धुमी झाली, अलख देऊनी आरोळी क्षणात प्रज्वलित केली. मेहेंदळे सौभाग्यवती जीवन संपविण्या जाती, पूर्णत्वाला तिजनेती रसाळ ज्ञानेश्वरी कथिती. गिरणारीच्या गिरिजाती वायू भक्षण जे करीती, भोजन साधूंना देती, संगती प्राणी ही असती. कुरुक्षेत्रावरी जे घडले, मनास घटना ना पटली, गीता कैसी सांगितली, शंका कोणीतरी विचारली. बघता रोखून त्यावरती दिसली ज्योतिर्मय मूर्ती, कृष्णापरी त्या श्री दिसती, तक्षणी ज्ञानगीता प्राप्ती. सोमवतीच्या शुभ दिवशी स्वरूप लिंगात्मक दिससी. उत्कट प्रीती ज्यापाशी तोच बघे त्या तेजाशी. महाराजांच्या जिभेवर लिंग वसतसे खरोखर. समर्थ स्वामी गुरुवर पूजन करती सत्वर. समर्थ स्वामी माऊलीने तृप्त करविले स्तनपाने. ऐसे सांगती अभिमाने शिरसावंद्य गुरुवचने. प्रधान लंडनला जाती तेव्हा मात पिता जाती. सद्गुरुला ते मनी स्मरती तक्षणी सन्मुख श्री येती. पर्वत गिरणारी नेती दत्तप्रभूंना बोलविती. समक्ष अंत्यविधी करती शिष्य मनोरथ पुरविती. प्रधान झाले शिष्य प्रधान लाभे गुरुभक्तीचे ज्ञान. उत्कट भक्त प्रीती महान गुरु हृदयाचे पंचप्राण. गाणगापुरला श्री जाती रुद्रघाटावर बसती. निर्गुण पादुकांवरती ब्राह्मण पूजा जी करती. महाराजांच्या पडे श्री जो तो मनी आश्चर्य करी. सन्मानाने मठांतरी घेऊन येती श्री स्वारी. भस्मेवरती अतिमाया पदपंकज शिरी ठेवून या. स्वरूप गुरुचे जाणाया दृष्टी दिव्य दिली सदया. गुरुने आपला मज म्हणून जवळी घ्यावे आवळून. ऐसी इच्छा प्रकटून फुलारी दादा घे वचन. तक्षणी शरीरी संचरून आपणासारखे त्या करून. केले आश्वासन पूर्ण कृतार्थ दादांचे जीवन. गणेश अभ्यंकर यांना युद्धावरती असताना असंख्य गोळ्या पायांना चाटून गेल्या खुनाविना. विजार चाळणी सम झाली तरीही जाणीव नच झाली. लीला कोणीही केली अंतरी जाण कृपा झाली. सद्गुरु असता काशीत ब्राह्मण वैदिक हिनवीत. भोंदू अजागळ अशिक्षित जाणे काय कसे वेद. सागर गोटे झेलीत कन्या खेळतसे तेथ. तिच्या मुखातून बोलवित बृहस्पती समश्री वेद. नवरात्रीच्या अष्टमीस शरीरी दुर्गेचा वास. करीती तांडव नृत्यास अनंत नमने मातेस. सद्गुरूंची वते असती त्यातील श्रेष्ठ असे विभूती. गोमी मारुती या जगती स्वयं मुखाने श्री वदती. नवले विनवी सद्गुरुला दावा विष्णू पद मजला. सागर तीरावर नेला सुवर्ण पद पंकज दिसला. लांब चरण ते स्पर्शून ऊर्मी उसळल्या मनातून. योमी बघता दिसून किरीट चमके लखलखून.
तात्यावरती अतिप्रीती अनन्य शरणागती असती. तात्या जणू ती प्रतिकृती दुसरी सद्गुरूची मूर्ती. परस्परांची बदलून कामे करती समजून. कुणा न येई हे कळून कोण शिष्य नि गुरु कोण. समाधीतून प्रकटती मिठीत रुद्रांना घेती. पृथ्वी भोवती फिरवीती साक्षीत्वाची दिली प्रचिती. मी शंकर कैलासपती अवतरलो या भूवरती. समज द्यावया जगाप्रती कार्य असे हे मम चित्ती. विविध रंग या जगतात इथले मात्र नसे तेत. ज्ञात न कोणा हे होत ज्ञान असे हे अतिगुप्त. स्वतःस कोणी ओळखील तो मज निश्चित जाणेल. धनदौलत जरी उधळील तरीही त्याला नुमजेल. घे घे जाणून तू मजला अथवा पश्चाताप भला. कार्यभाग ना मम अडला अडेल माझ्या विन तुझला. कांचन सम अक्षर बोल कोरुनी दगडावरती खोल. सुवेळी तुझला स्मरतील शब्द सुधे सम हे अनमोल. केले तुझला दुय्य खुले साधुनी आपले घेई भले. शरणागत मज जे आले ते मी निश्चित उद्धरिले. अशक्य जे जे करी शक्य ऐसे ज्याचे दृढ वाक्य. भक्तांशी जो करी सत्य विलया देई तया मोक्ष. भिवू नकोस मी पाठीशी असता भीती तुझ कैसी. वचनबद्ध तो भक्तांसी कानच त्यावर विश्वासी. योगक्षेम मी चालविन ऐसे दिधले ना वचन. त्याचे चिंतन मनी करून चिंता द्यावी अर्पून. सद्गुरु येथून नच गेले चिरंजीव ते असती भले. अनेक वेळा श्री उठले समाधीतून प्रकटले. अंत जगाचा होईल सुभक्त तितुके रक्षील. ऐसे ज्याचे दृढ बोल प्रीती अपेक्षी बहुमोल. ऐसा समर्थ स्वामीला भावमनीचा सांगितला. भक्ती प्रीती दे मजला परमार्थाचा मार्ग भला. मिठीत मजला घेऊन आई परी घे चुंबन. माझा बाळ असे म्हणून कृतार्थ करी हे जीवन. बावनी भाऊ दासाची प्रीती सुधा जणू भक्तीची. प्राशन करता मिळायची मथुरा भक्ती सद्गुरूची. बावनी ज्याच्या स्मरणात अमल भाव हा हृदयात. सद्गुरूंच्या तो सावलीत हीच फलश्रुती पदरात. जय शिवशंकर शुभंकरा श्री दत्ताच्या अवतारा. भवभयहारक हरिहरा विनम्र वंदन स्वीकारा. जय शिवशंकर शुभंकरा श्री दत्ताच्या अवतारा. भवभयहारक हरिहरा विनम्र वंदन स्वीकारा. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शंकर बाबा हात जोडितो घ्या मज पदरात. अष्टवक्र तुम्ही अजानुबाहू ठेवा श्री हात. लेकरांच्या ठेवा श्री हात, भक्तांच्या ठेवा श्री हात.